आज वीस तारीख आहे आणि आपण अशा वेळेला भेटतोय की महाराष्ट्रातला मतदानाचा शेवटचा टप्पा आता एक दीड तासामध्ये थांबेल संपूर्ण दिवसभर सकाळपासून मी विविध क्षेत्रातून माहिती घेतो आहे मतदारांमध्ये उत्साह खूप आहे निवडणूक आयोगाकडनं प्रत्येकाला दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा मेसेज जात आहेत मतदान करा मतदान करा मतदान करा त्याप्रमाणे मतदार हे उतरलेले दिसत आहेत खूप गर्दी दिसते आहे परंतु निवडणूक आयोग हा पक्षपातीपणा करतोय असं स्पष्ट दिसतोय मतदारांमध्ये उत्साह आहे पण निवडणूक आयोगाचे जे तथाकथित प्रतिनिधी मतदान केंद्रात बसलेत त्यांच्याकडनं खूप दिरंगाई केली जाते विशिष्ट वस्त्या तिथे नावं दोनदा तीनदा चारदा तपासली जात आहेत एकतर मतदार जे ज्येष्ठ मतदार आहेत त्यांना खूप त्रास झालेला आहे आजच्या या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आणि इतरही मतदारांना मतदा मग त्याच्यामध्ये महिला सुद्धा आहेत कुठे कसलीही सोय ठेवलेली नाही पिण्याचं पाणी नाही काही नाही काही नाही तरी देखील मतदार रांगा लावून उभे आहेत उभे आहेत आणि हे रांगा लावून उभे असलेले मतदार जेव्हा आतमध्ये जातात तेव्हा त्यांना खूप वेळ लागतोय आणि मला असं वाटतं मोदी सरकार त्यांच्या पराभवाच्या भीतीने निवडणूक आयोगाचा वापर मी म्हणून सांगतो की घरघड्यासारखा करतोय पक्षपातीपणा करतो आहे दफ्तर दिरंगाई ज्याला म्हणतात तशी दिरंगाई ही मतं नोंदवताना केली जाते याच्याबद्दल मी तमाम नागरिकांना आवाहन करतोय की आता थोडा वेळ जरी राहिला असला तरी तुमच्या मतदानाच्या अधिकारापासून वंचित राहू नका आपण मतदान केंद्रामध्ये जाऊन उभे राहा आणि जे निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी आहेत त्यांना आज किती वाजले अगदी पहाटे पाच सहा जरी वाजले तरी सोडू नका तुमचं मतदानाचा हक्क बजल्याशिवाय बाहेर पडू नका आणि आपल्या माध्यमातून मी पोलिंग एजंटना पण सांगतोय निवडणुकीला जे मतदार जात आहेत मतदानासाठी त्यांनाही सांगतोय सांगतोय की अशी कुठल्याही मतदान क्षेत्रामध्ये जी केंद्र आहेत जिथे तुम्हाला मुद्दामून उशीर केला जातोय त्याची नोंद ताबडतोब तिथल्या शिवसेना शाखेत करा की जेणेकरून आणि जसं आपण मतदानाला गेल्यानंतर आपला एक तो आयडी बघितला जातो तसं मी तर म्हणेन त्या निवडणूक प्रतिनिधींची नावं सुद्धा तुम्ही विचारा की जेणेकरून उद्या आपल्याला त्यांच्याबद्दल न्यायालयात दाद मागता येईल आणि उद्या ही माझ्याकडे सगळी नावं आलीच सगळी तर मी तर म्हणेन की प्रेस घेऊन त्यांची नावानिशी स्थळानिशी मी माहितीच जाहीर करून टाकेन तर पुन्हा एकदा नागरिकांना सांगतोय की कृपा करून हा जो सगळा डाव आहे मोदी सरकारचा की जेणेकरून तुम्ही मतदानाला उतरू नये त्यांच्या विरोधातलं मतदान कमी कसं होईल ते बघतायत आणि त्या डावाला बळी न पडता तुम्ही जाऊन मतदान केंद्रामध्ये उभे राहा कोणत्याही परिस्थितीत जी लोकं तिथे उभी असतील त्यांना मतदान पूर्ण केल्याशिवाय मतदान बंद होऊ शकत नाही अगदी पहाटेचे पाच वाजले मी तर म्हणतो मुद्दाहून वाजवाच ज्यांना जे तिकडे निवडणूक अधिकारी किंवा प्रतिनिधी तिथे तुम्हाला विलंब लावतायत कारण नसताना तुम्हाला छलतायत तुमची आयडी तुमची नावं तुमचं सगळं ओळखपत्र पत्र ह्याच्यावरनं जो काही वेळ काढतायत ते तुमचं मतदान केल्याशिवाय त्यांना मतदान केंद्राच्या बाहेर पडू देऊ नका आय जिथे जिथे अगदी स्पष्ट बोलायचं झालं तर जिथे आम्हाला मतदान अधिक होतं त्या भागामध्ये हे आम्हाला तक्रारी मिळत आहेत अनेक वस्त्या आहेत त्या वस्त्यांची नावं आली आज माझ्याकडे तर मी उद्या प्रेसमध्ये जाहीर करीन आणि म्हणून सांगतोय की तिथे मतदान केंद्रात जे निवडणूक केंद्रा प्रतिनिधी आहेत त्यांची सुद्धा नावं विचारा कारण तो आपला अधिकार आहे जेव्हा ते आपले इलेक्शन आयडी विचारतात तेव्हा त्यांची सुद्धा आयडी तुम्ही विचारली पाहिजेत आणि त्यांची नावं नोंदवा निवडणूक केंद्र सांगा की जेणेकरून उद्या कोर्टात जाता येईल तक्रार करता येईल आणि उद्या मी तर ही जाहीर यादी जाहीरच करेल नाही बरोबर आहे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना हे पराभवाच्या भीतीने पछाडलेलं लोक लो आहेत मोदी सरकार जे आहे ते पराभवाच्या भीतीने पछाडलेलं आहे लोकांना करू द्या ना मतदान तुम्ही आज मला मला स्वतःला दिवसाला दहा हे आलेत मतदान करा मतदान मी आणखीन काय त्यांना बोट दाखवत बसू द्या ना मग एवढं करून सुद्धा लोक उत्साहाने उतरलेत रांगाच्या रांगा लावलेल्या आहेत पण ते निरुत्साही म्हणजे त्रास होतोय ऊन आहे आता तो ऊन उतरला म्हणून मी यावेळेला ही प्रेस कॉन्फरन्स घेतोय ऊन उतरलेला आहे सकाळी जे कंटाळून गेलेले असतील त्यांनी परत जाऊन मतदान केंद्रामध्ये उभं राहावं शेवटचा मतदार मतदान करत नाही तोपर्यंत निवडणूक मतदानाची थांबू शकत नाही पहाटे पाच वाजले तरी चालतील या निवडणूक आयुक्तांच्या प्रतिनिधींना ज्यांनी त्यांचे आदेश पाळत आहेत त्यांना पहाटे सहा सा, सा वाजले सात वाजले सा तरी घरी सोडू नका तुमचा मतदानाचा अधिकार बजवा एक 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 दु� एक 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 मिनिट हां राजकीय नाही याच्याबद्दल नाव वगळली जाणं हा त्यांचा आवडता खेळ आहे काही काही ठिकाणी बोगस पण घुसवले असं कळलंय पण त्याच्यावरती मी आत्ता काही बोलणं योग्य नाही तूर्त जो विलंब लावला जातोय आतमध्ये गेल्यानंतर तुमचं नाव काय तुमच्या भावाचं नाव काय अरे दिले ना निवडणूक आयडी ते दिलेलं आहे मग फोन आत नेऊ नका मग तुम्ही मतदान करा जेव्हा सांगता तेव्हा तुम्ही सांगायला पाहिजे ना, काई -काई ना, का, ना, का, ना ते ते की काय काय घेऊन यायला पाहिजे मोबाईल आणू नका मग करू नका फक्त बसल्या जागी तुम्ही बाजीरावपणा पाहा कशाला करताय बरं ठीक आहे फोन आणूनही जरी सांगितलं असेल तरी आत गेल्यावरती जो विलंब लागतोय तो विलंब हा त्याला क्षमा नाही करता येणार आणि माझं मला तर आता स्पष्ट असं दिसतंय की हा निवडणूक आयोगाच्या माध्यमातून खेळला जात असलेला अत्यंत नीच घाणेरडा खेळ आहे निवडणूक आयोग ही भाजपची चाकरी करते की काय असं म्हणायला याच्यात जरूर व्हावे होय पण मग तिकडे काय करायचं मग कारण आता तुम्ही मलबारी हा जो उल्लेख केला अशा अनेक वस्तू मी दाखवू शकतो की तिकडे मतदान व्यवस्थित चालले आणि जिथे आमचा टक्का आहे मी तर उघड सांगतो की जिकडे शिवसेनेला मतं पडतायत तिथे हा विलंब लावला जातोय त्याच्यामुळे मी परत सांगतो की अशी मतदान केंद्र आणि त्याच्यामध्ये असलेल्या निवडणूक आयुक्तांचे अधिकाऱ्यांचे जे प्रतिनिधी बसलेत त्यांची नावं आणा उद्या ती बूथ आणि त्यांची नावं मी प्रेसमध्ये जाहीर करेन आणि त्याचबरोबरीने त्यांच्याबद्दल जिथे तक्रार करायची अगदी कोर्टात सुद्धा आपण जाऊ बसवर देखील काही घटना घडल्या आणि त्यानंतर तुमच्या गाठीपेठी सुरू झाल्या म्हणजे शाखांमध्ये आज फ्लो ओपरला गेला काही वेगळ्या भागांमध्ये महायुतीच्या नेत्यांचं स्पष्ट मत आहे की आहे ते सोड ते जाऊ रे तो फालतू पण आता बस झाला त्यांचा ते घरी जायची वेळ झाली आजच्या मतदानात बोलू ते जाऊ द्या आता माझा हाच मुद्दा आहे की जो विलंब लावला जातोय चाहे तो मैं हिंदी में भी बात करता हूं सुबह से मैं देखते हैं आ रहा हूं कि कई जगह पर मतदाता भारी संख्या से वोट देने के लिए उतरे हुए हैं लेकिन असुविधा के कारण उनको वापस जाना पड़ रहा है साथ ही साथ उनको अंदर देर लगाई जा रही है क्यों ताकि वो वोट ना करे तो मैं सारे मतदाताओं को एक रिक्वेस्ट करता हूं विनती करता हूं कि चाहे सुबह के पांच भी बच जाए लेकिन आज जब तक समय दिया हुआ है उसके पहले आप मतदान केंद्र में जाइए अगर सुबह कुछ भी असुविधा आसुग, के कारण आप घर लौटे हो तो वापस जाइए और कल सुबह पांच भी बज जाए छ भी बज जाए कोई भी वहां से हिलेगा नहीं आपको वोट करने का अधिकार है और आप वोट देने के बिना वो जो केंद्र है वो बंद नहीं हो सकता और और सारे लोगों को मैं ये कहता हूं कि जहां जहां ये असुविधा है जहां पर ये देर लगाई जा रही है वहां का उस केंद्र का नाम और वहां अंदर जो इलेक्शन कमीशन के लोग बैठे हुए हैं उनका नाम हमें अगर बता दे तो हम अदालत में भी जाएंगे और साथ ही साथ आ, कल प्रेस में वो लिस्ट हम जाहिर करेंगे हाँ दिखाई दिखाई दे, दे दिखाए तो दे ही रही ना खुलेआम दिखाई दे रही है कि ऐसे सिलेक्टेड बस्तियां क्यों जैसे आपने अभी कहा कि वहां तो जोरदार वोट चल रहा है वोटिंग चल रहा है तो वोटर्स तो उतरे हुए हैं फिर आप मैसेज क्यों भेज रहे हैं एक बार दो बार तीन बार पांच बार पीने की पानी की सुविधा नहीं है धूप कितनी तेज धूप है तो भी अभी तो शाम होने आ गई है लेकिन सुबह से मैं देखते आ रहा हूँ कुछ सीनियर सिटीजन है उनको भी काफी तकलीफ हुई है तो ये अच्छी बात नहीं है मतलब और हम तो इनको छोड़ने वाले नहीं है, मतलब आपका है जा, जा दे, ऐसे अभी तो दिखाई दे रहा है और वहीं पर ज्यादा दिखाई दे रहा है मी आता साई साई लोकसभा मतदारसंघ त्याचबरोबर कल्याण डोंबिवली सगळीकडे विचारपूस करतोय पण विशेषतः मला मुंबईमध्ये हे प्रकार जास्त दिसत आहेत अगदी कल्याण मतदारसंघात सुद्धा काही ठिकाणी दिसतंय जिथून जिथून आम्हाला मत मतं मिळण्याची आघाडी मिळण्याची शक्यता आहे तिकडे मतदार खूप मोठ्या संख्येने उतरलेत मी दुपारपर्यंत सगळ्यांची मला मेसेज येत होते जे राजकारणाशी संबंधित नाही की उद्धवजी आम्ही मतदान केलेलं आहे उद्धवजी आम्ही मतदान केलेलं नंतर अचानक यायला लागले की आम्ही खूप वेळ थांबून शेवटी निराश होऊन परत गेलेलो आहोत आम्हाला एकदा दोनदा तीनदा आमची आयडेंटिटी विचारली गेली आतमध्ये खूप विलंब लावला जातोय तर हा विलंब हा काही योग्य नाहीये आणि और... नाही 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 असं नाही असे थांबू शकत नाही त्यांना बाहेरच नाही पडू देणार असं होत नाही जोपर्यंत मग रात्री दहा वाजले तरी ग्रामीण भागात वाजलेत पण मी तर म्हणतो असा जर विलंब लावला तर उद्या पहाटे सूर्योदय झाला तरी देखील मतदान होत नाही पूर्ण तोपर्यंत हे बाहेर पडू शकणार नाही चला मिन बचे रहे, आप बोल रहे है दस मिनिट नाही छे बजेतात नाही नाही सुनो पहिली बाब तो आहे की एक घंटा बाकी है और हर के घर के नजदीक मतदान केंद्र है और काफी सारे लोग जो निराश होकर लौट गए होंगे गुस्सा होकर लौट गए होंगे उनको मैं आवाहन कर रहा हूं, विनती कर रहा हूं कि कृपा कर कर लौटिए, मतदान केंद्र पर जाइए जब तक आपको वोट दिया नहीं जाता तब तक वो केंद्र बंद हो नहीं सकता रात को भले 10 बजे 12 बजे कल सुबह सात भी बजे लेकिन आखिरी जो मतदाता है जो छह बजे के पहले वहां अंदर जाएगा नहीं जा, जाएगा उसको मत देने के जायगा वो केंद्र बंद हो सकता ठीक हा चल हा चल चल आज वीस तारीख आहे आणि आपण अशा वेळेला भेटतोय की महाराष्ट्रातला मतदानाचा शेवटचा टप्पा आता एक दीड तासामध्ये थांबेल संपूर्ण दिवसभर सकाळपासून मी विविध क्षेत्रातून माहिती घेतो आहे मतदारांमध्ये उत्साह खूप आहे निवडणूक आयोगाकडनं प्रत्येकाला दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा मेसेज जात आहेत मतदान करा मतदान करा मतदान करा त्याप्रमाणे मतदार हे उतरलेले दिसत आहेत खूप गर्दी दिसते परंतु निवडणूक आयोग हा पक्षपातीपणा करतोय असं स्पष्ट दिसतोय मतदारांमध्ये उत्साह आहे पण निवडणूक आयोगाचे जे तथाकथित प्रतिनिधी मतदान केंद्रात बसलेत त्यांच्याकडनं खूप दिरंगाई केली जाते है। विशिष्ट वस्त्या तिथे नावं दोनदा तीनदा चारदा तपासले जात आहेत एकतर मतदार जे ज्येष्ठ मतदार आहेत त्यांना खूप त्रास झालेला आहे आजच्या या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आणि इतरही मतदारांना मग त्याच्यामध्ये महिला सुद्धा आहेत कुठे कसलीही सोय ठेवलेली नाही पिण्याचं पाणी नाही काही नाही काही नाही तरी देखील मतदार रांगा लावून उभे आहेत उभे आहेत आणि हे रांगा लावून उभे असलेले मतदार जेव्हा आतमध्ये जातात तेव्हा त्यांना खूप वेळ लागतोय आणि मला असं वाटतं मोदी सरकार त्यांच्या पराभवाच्या भीतीने निवडणूक आयोगाचा वापर मी मुद्दा म्हणून सांगतो की घरघड्यासारखा करतोय पक्षपातीपणा करतो आहे पक्षपाती दप्तर दिरंगाई ज्याला म्हणतात तशी दिरंगाई ही मतं नोंदवताना केली जाते याच्याबद्दल मी तमाम नागरिकांना आवाहन करतोय की आता थोडा वेळ जरी राहिला असला तरी तुमच्या मतदानाच्या अधिकारापासून वंचित राहू नका आपण मतदान केंद्रामध्ये जाऊन उभे राहा आणि जे निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी आहेत त्यांना आज किती वाजले अगदी पहाटे पाच सहा जरी वाजले तरी सोडू नका तुमचं मतदानाचा हक्क बजल्याशिवाय बाहेर पडू नका आणि आपल्या माध्यमातून मी पोलिंग एजंटना पण सांगतोय निवडणुकीला जे मतदार जात आहेत मतदानासाठी त्यांनाही सांगतोय सांगतोय की अशी कुठल्याही मतदान क्षेत्रामध्ये जी केंद्र आहेत जिथे तुम्हाला मुद्दामून उशीर केला जातोय त्याची नोंद ताबडतोब तिथल्या शिवसेना शाखेत करा की जेणेकरून आणि जसं आपण मतदानाला गेल्यानंतर आपला एक तो आयडी बघितला जातो तसं मी तर म्हणेन त्या निवडणूक प्रतिनिधींची नावं सुद्धा तुम्ही विचारा की जेणेकरून उद्या आपल्याला त्यांच्याबद्दल न्यायालयात दाद मागता येईल आणि उद्या ही माझ्याकडे सगळी नावं आलीच सगळी तर मी तर म्हणेन की प्रेस घेऊन त्यांची नावानिशी स्थळानिशी मी माहितीच जाहीर करून टाकेन तर पुन्हा एकदा नागरिकांना सांगतोय की कृपा करून हा जो सगळा डाव आहे मोदी सरकारचा की जेणेकरून तुम्ही मतदानाला उतरू नये त्यांच्या विरोधातलं मतदान कमी कसं होईल ते बघतायत आणि त्या डावाला बळी न पडता तुम्ही जाऊन मतदान केंद्रामध्ये उभे राहा कोणत्याही परिस्थितीत जी लोकं तिथे उभे असतील त्यांना मतदान पूर्ण केल्याशिवाय मतदान बंद होऊ शकत नाही अगदी पहाटेचे पाच वाजले मी तर म्हणतो मुद्दाहून वाजवाच ज्यांना जे तिकडे निवडणूक अधिकारी किंवा प्रतिनिधी तिथे तुम्हाला विलंब लावत आहेत कारण नसताना तुम्हाला छळतायत तुमची आयडी तुमची नावं तुमचं सगळं ओळखपत्र ह्याच्यावरनं जो काही वेळ काढतायत ते तुमचं मतदान केल्याशिवाय त्यांना मतदान केंद्राच्या बाहेर पडू देऊ नका जिथे जिथे अगदी स्पष्ट बोलायचं झालं तर जिथे आम्हाला मतदान अधिक होतं त्या भागामध्ये हे आम्हाला तक्रारी मिळत आहेत अनेक वस्त्या आहेत त्या वस्त्यांची नावं आली आज माझ्याकडे तर मी उद्या प्रेसमध्ये जाहीर करीन आणि म्हणून सांगतोय की तिथे मतदान केंद्रात जे निवडणूक प्रतिनिधी आहेत त्यांची सुद्धा नावं विचारा कारण तो आपला अधिकार आहे जेव्हा ते आपले इलेक्शन आयडी विचारतात तेव्हा त्यांची सुद्धा आयडी तुम्ही विचारली पाहिजेत आणि त्यांची नावं नोंदवा निवडणूक केंद्र सांगा की जेणेकरून उद्या कोर्टात जाता येईल तक्रार करता येईल आणि उद्या मी तर ही जाहीर यादी जाहीरच करेन नाही बरोबर आहे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना हे पराभवाच्या भीतीने पछाडलेले लोक आहेत मोदी सरकार जे आहे ते पराभवाच्या भीतीने पछाडलेलं आहे लोकांना करू द्या ना मतदान तुम्ही आज मला मला स्वतःला दिवसाला दहा हे आलेत मतदान करा मतदान मी आणखीन काय त्यांना बोट दाखवत बसू द्या ना एवढं करून सुद्धा लोक उत्साहाने उतरलेत रांगाच्या रांगा लावलेल्या आहेत पण ते निरुत्साही म्हणजे त्रास होतोय ऊन आहे आता तो ऊन उतरलाय म्हणून मी यावेळेला ही प्रेस कॉन्फरन्स घेतोय ऊन उतरलेला आहे सकाळी जे कंटाळून गेलेले असतील त्यांनी परत जाऊन मतदान केंद्रामध्ये उभं राहावं शेवटचा मतदार मतदान करत नाही तोपर्यंत निवडणूक मतदानाची थांबू शकत नाही पहाटे पाच वाजले तरी चालतील या निवडणूक आयुक्तांच्या प्रतिनिधींना ज्यांनी त्यांचे आदेश पाळतायत त्यांना पहाटे सहा सा, सा वाजले सात वाजले तरी घरी सोडू नका तुमचा मतदानाचा अधिकार बजवा एक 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 बरं एक मिनिट हां नाही याच्याबद्दल नावं वगळली जाणं हा त्यांचा आवडता खेळ आहे काही काही ठिकाणी बोगस पण घुसवले असं कळलंय पण त्याच्यावरती मी आत्ता काही बोलणं योग्य नाही तूर्त जो विलंब लावला जातोय आतमध्ये गेल्यानंतर तुमचं नाव काय तुमच्या भावाचं नाव काय अरे दिले ना निवडणूक आयडी ते दिलेलं आहे मग फोन आत नेऊ नका मग तुम्ही मतदान करा जेव्हा सांगता तेव्हा तुम्ही सांगाल पाहिजे ना की काय काय घेऊन यायला पाहिजे मोबाईल आणू नका मग करू नका फक्त बसल्या जाई तुम्ही बाजीराव पाना कशाला करताय बर ठीक आहे फोन आणूनही जरी सांगितला असेल तरी आत गेल्यावरती जो विलंब लागतोय तो विलंब हा त्याला क्षमा नाही करता ना। येणार आणि माझं मला तर आता स्पष्ट असं दिसतंय की हा निवडणूक आयोगाच्या माध्यमातून खेळला जात असलेला अत्यंत नीच घाणेरडा खेळ आहे निवडणूक आयोग ही भाजपची चाकरी करते की काय असं म्हणायला याच्यात जरूर व्हावे होय पण मग तिकडे काय करायचं मग कारण आता तुम्ही मलबारी हा जो उल्लेख केला अशा अनेक वस्तू मी दाखवू शकतो की तिकडे मतदान व्यवस्थित चालले आणि जिथे आमचा टक्का आहे मी तर उघड सांगतो की जिकडे शिवसेनेला मतं पडतंय तिथे हा विलंब लावला जातोय त्याच्यामुळे मी परत सांगतो की अशी मतदान केंद्र आणि त्याच्यामध्ये असलेल्या निवडणूक आयुक्तांचे अधिकाऱ्यांचे जे प्रतिनिधी बसलेत त्यांची नावं आणा उद्या ती बूथ आणि त्यांची नावं मी प्रेसमध्ये जाहीर करेन आणि त्याचबरोबरीने त्यांच्याबद्दल जिथे तक्रार करायची अगदी कोर्टात सुद्धा आपण जाऊन बांदेकरांनी सुद्धा मुंबई काही इव्हेंटच्या संदर्भात मुद्दे उपस्थित केले वर्सोवाद देखील काही घटना घडल्या आणि त्यानंतर तुमच्या गाठीपीठी सुरू झाल्या म्हणजे शाखांमध्ये आज लोक पडला गेला काही वेगवेगळ्या भागांमध्ये भाजपच्या नेत्यांचा स्पष्ट मुद्दा आहे की थे थे। थे दे दे ते सोड ते जाऊ द्या तो फालतूपणा आता बस झाला त्यांचा ते घरी जायची वेळ झाली आजच्या मतदानावर बोलू ते जाऊ द्या आता माझा हाच मुद्दा आहे की जो विलंब लावला जातोय चाहे तो मैं हिंदी में भी बात करता हूं सुबह से मैं देखते आ आह की कि जगह पर मतदाता भारी संख्या से वोट देने के लिए उतरे हुए है। लेकिन असुविधा के कारण उनको वापस जाना पड रहा है साथ ही साथ उनको अंदर देर लगाई जा रही है क्यों ताकि वो वोट ना करे तो मैं सारे मतदाताओं को एक रिक्वेस्ट करता हूं विनती करता हूं कि चाहे सुबह के पांच भी बज जाए लेकिन आज जब तक समय दिया हुआ है उसके पहले आप मतदान केंद्र में जाइए अगर सुबह कुछ भी असुविधा के कारण आप घर लौटे हो तो वापस जाइए और कल सुबह पांच भी बज जाए छ भी बज जाए कोई भी वहां से हिलेगा नहीं आपको वोट करने का अधिकार है और आप वोट देने के बिना वो जो केंद्र है वो बंद नहीं हो सकता और और सारे लोगों को मैं ये कहता हूं कि जहां जहां ये असुविधा है जहां पर ये जानबूझकर देर लगाई जा रही है वहां का, का उस केंद्र का नाम और वहाँ अंदर जो इलेक्शन कमीशन के लोग बैठे हुए हैं उनका नाम हमें अगर बता दे तो हम अदालत में भी जाएंगे और साथ ही साथ आ, कल प्रेस में वो लिस्ट हम जाहिर करेंगे दिखाई हाँ दिखाई दे दिखाई तो दे ही रही ना खुलेआम दिखाई दे रही है कि ऐसी सिलेक्टेड बस्तियां क्यों जैसे आपने अभी कहा कि वहां तो जोरदार वोट चल वोटिंग चल रहा है तो वोटर्स तो उतरे हुए हैं फिर आप मैसेज क्यों भेज रहे एक बार दो बार तीन बार पांच बार पीने की पानी की सुविधा नहीं है धूप कितनी तेज धूप है तो भी अभी तो शाम होने आ गई है लेकिन सुबह से मैं देखते आ रहा हूं कुछ सीनियर सिटीजन है उनको भी काफी तकलीफ हुई है तो ये अच्छी बात नहीं है मतलब और हम तो इनको छोड़ने वाले नहीं है मतलब जहां आपका गढ़ है, है ऐसे अभी ऐसे तो दिखाई दे रहा है और वहीं पर ज्यादा दिखाई दे रहा है, है? मी आता साई साई लोकसभा मतदार संघ बरो कल्याण डोंबिवली सभी विचारपूस करते है विशेषता माला मुंबई में प्रकार जास्त जा अगदी कल्याण मतदारसंघात सुद्धा काही ठिकाणी दिसतंय जिथून जिथून आम्हाला मिळण्याची मत, मत आघाडी मिळण्याची शक्यता आहे तिकडे मतदार खूप मोठ्या संख्येने उतरलेत मी दुपारपर्यंत सगळ्यांचे मला मेसेज येत होते जे राजकारणाशी संबंधित नाही की उद्धवजी आम्ही मतदान केलेलं आहे उद्धवजी आम्ही मतदान केलेलं नंतर अचानक यायला लागले की आम्ही खूप वेळ थांबून शेवटी निराश होऊन परत गेलेलो आहोत आम्हाला एकदा दोनदा तीनदा आमची आयडेंटिटी विचारली गेली आतमध्ये खूप विलंब लावला जातोय तर हा विलंब हा काही योग्य नाहीये आणि और... नाही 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 असं नाही असे थांबू शकत नाही त्यांना बाहेरच नाही पडू देणार असं होत नाही जोपर्यंत मग रात्री दहा वाजले तरी ग्रामीण भागात वाजलेत पण मी तर म्हणतो असा जर विलंब लावला तर उद्या पहाटे सूर्योदय झाला तरी देखील मतदान होत नाही पूर्ण तोपर्यंत हे बाहेर पडू शकणार नाही चला दस नहीं दस मिनट नहीं छह बजे तक छह बजे तक नहीं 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 सुनो पहली बात तो यह की एक घंटा बाकी है और हर के घर के नजदीक मतदान केंद्र है और काफी सारे लोग जो निराश होकर लौट गए होंगे गुस्सा होकर लौट गए होंगे उनको मैं आवाहन कर रहा हूं विनती कर रहा हूं कि कृपा कर कर आप वापस लौटिए मतदान केंद्र पर जाइए जब तक आपको वोट नहीं जाता तब तक वो केंद्र बंद हो नहीं सकता रात को भले दस बजे बारह बजे कल सुबह सात भी बजे लेकिन आखिरी जो मतदाता है जो छह बजे के पहले वहां अंदर जाएगा नहीं जा, जाएगा उसको मत देने के बिना वो केंद्र बंद नहीं हो सकता ठीक है चल हाँ जय हाँ चल हाँ चलिए चलो चलो आज वीस तारीख आहे आणि आपण अशा वेळेला भेटतोय की महाराष्ट्रातला मतदानाचा शेवटचा टप्पा आता एक दीड तासामध्ये थांबेल संपूर्ण दिवसभर सकाळपासून मी विविध क्षेत्रातून माहिती घेतो आहे मतदारांमध्ये उत्साह खूप आहे निवडणूक आयोगाकडनं प्रत्येकाला दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा मेसेज जात आहेत मतदान करा मतदान करा मतदान करा त्याप्रमाणे मतदार हे उतरलेले दिसत आहेत खूप गर्दी दिसते आहे परंतु निवडणूक आयोग हा पक्षपातीपणा करतोय असं स्पष्ट दिसतोय मतदारांमध्ये उत्साह आहे पण निवडणूक आयोगाचे जे तथाकथित प्रतिनिधी मतदान केंद्रात बसलेत त्यांच्याकडनं खूप दिरंगाई केली जाते विशिष्ट वस्त्या तिथे नावं दोनदा तीनदा चारदा तपासली जात आहेत एकतर मतदार जे ज्येष्ठ मतदार आहेत त्यांना खूप त्रास झालेला आहे आजच्या या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आणि इतरही मतदारांना मतदार मतदा मग त्याच्यामध्ये महिनासुद्धा आहेत कुठे कसलीही सोय ठेवलेली नाही पिण्याचं पाणी नाही काही नाही काही नाही तरी देखील मतदार रांगा लावून उभे आहेत उभे आहेत आणि हे रांगा लावून उभे असलेले मतदार जेव्हा आतमध्ये जातात तेव्हा त्यांना खूप वेळ लागतोय आणि मला असं वाटतं मोदी सरकार त्यांच्या पराभवाच्या भीतीने निवडणूक आयोगाचा वापर मी मुद्दामून सांगतो की घरघड्यासारखा करतोय पक्षपातीपणा करतो आहे दप्तर दिरंगाई ज्याला म्हणतात तशी दिरंगाई ही मतं नोंदवताना केली जाते याच्याबद्दल मी तमाम नागरिकांना आवाहन करतोय की आता थोडा वेळ जरी राहिला असला तरी तुमच्या मतदानाच्या अधिकारापासून वंचित राहू नका आपण मतदान केंद्रामध्ये जाऊन उभे राहा आणि जे निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी आहेत त्यांना आज किती वाजले अगदी पहाटे पाच सहा जरी वाजले तरी सोडू नका तुमचं मतदानाचा हक्क बजल्याशिवाय बाहेर पडू नका आणि आपल्या माध्यमातून मी पोलिंग एजंटना पण सांगतोय निवडणुकीला जे मतदार जात आहेत मतदानासाठी त्यांनाही सांगतोय सांगतोय की अशी कुठल्याही मतदान क्षेत्रामध्ये जी केंद्र आहेत जिथे तुम्हाला मुद्दामून उशीर केला जातोय त्याची नोंद ताबडतोब तिथल्या शिवसेना शाखेत करा की जेणेकरून आणि जसं आपण मतदानाला गेल्यानंतर आपला एक तो आयडी बघितला जातो तसं मी तर म्हणेन त्या निवडणूक प्रतिनिधींची नावं सुद्धा तुम्ही विचारा की जेणेकरून उद्या आपल्याला त्यांच्याबद्दल न्यायालयात दाद मागता येईल आणि उद्या ही माझ्याकडे सगळी नावं आलीच सगळी तर मी तर म्हणेन की प्रेस घेऊन त्यांची नावानिशी स्थळानिशी मी माहितीच जाहीर करून टाकेन तर पुन्हा एकदा नागरिकांना सांगतोय की कृपा करून हा जो सगळा डाव आहे मोदी सरकारचा की जेणेकरून तुम्ही मतदानाला उतरू नये त्यांच्या विरोधातलं मतदान कमी कसं होईल ते बघतायत आणि त्या डावाला बळी न पडता तुम्ही जाऊन मतदान केंद्रामध्ये उभे राहा कोणत्याही परिस्थितीत जी लोकं तिथे उभे असतील त्यांना मतदान पूर्ण केल्याशिवाय मतदान बंद होऊ शकत नाही अगदी पहाटेचे पाच वाजले मी तर म्हणतो मुद्दाहून वाजवाच ज्यांना जे तिकडे निवडणूक अधिकारी किंवा प्रतिनिधी तिथे तुम्हाला विलंब लावतायत कारण नसताना तुम्हाला छळटायत तुमची आयडी तुमची नावं तुमचं सगळं ओळखपत्र पत्र ह्याच्यावरनं जो काही वेळ काढतायत ते तुमचं मतदान केल्याशिवाय त्यांना मतदान केंद्राच्या बाहेर पडू देऊ नका जिथे जिथे अगदी स्पष्ट बोलायचं झालं तर जिथे आम्हाला मतदान अधिक होतं त्या भागामध्ये हे आम्हाला तक्रारी मिळत आहेत अनेक वस्त्या आहेत त्या वस्त्यांची नावं आली आज माझ्याकडे तर मी उद्या प्रेसमध्ये जाहीर करीन आणि म्हणून सांगतोय की तिथे मतदान केंद्रात जे निवडणूक प्रतिनिधी आहेत त्यांची सुद्धा नावं विचारा कारण तो आपला अधिकार आहे जेव्हा ते आपले इलेक्शन आयडी विचारतात तेव्हा त्यांची सुद्धा आयडी तुम्ही विचारली पाहिजेत आणि त्यांची नावं नोंदवा निवडणूक केंद्र सांगा की जेणेकरून उद्या कोर्टात जाता येईल तक्रार करता येईल आणि उद्या मी तर ही जाहीर यादी जाहीरच करेन नाही बरोबर आहे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना हे पराभवाच्या भीतीने पछाडलेले लोक आहेत मोदी सरकार जे आहे ते पराभवाच्या भीतीने पछाडलेलं आहे लोकांना करू द्या ना मतदान तुम्ही आज मला मला स्वतःला दिवसाला दहा हे आलेत मतदान त्याला मतदान म्हणजे आणखीन काय त्यांना बोट दाखवत बसू द्या ना एवढं करून सुद्धा लोक उत्साहाने उतरलेत रांगाच्या रांगा लावलेल्या आहेत पण ते निरुत्साही म्हणजे त्रास होतोय ऊन आहे आता तो ऊन उतरल्या म्हणून मी यावेळेला ही प्रेस कॉन्फरन्स घेतोय ऊन उतरलेला आहे सकाळी जे कंटाळून गेलेले असतील त्यांनी परत जाऊन मतदान केंद्रामध्ये उभं राहावं शेवटचा मतदार मतदान करत नाही तोपर्यंत निवडणूक मतदानाची थांबू शकत नाही पहाटे पाच वाजले तरी चालतील या निवडणूक आयुक्तांच्या प्रतिनिधींना ज्यांनी त्यांचे आदेश पाळतायत त्यांना पहाटे सहा सा, सा वाजले सात वाजले तरी घरी सोडू नका तुमचा मतदानाचा अधिकार बजवा एक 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 बरं एक हा नाही याच्याबद्दल नावं वगळली जाणं हा त्यांचा आवडता खेळ आहे काही काही ठिकाणी बोगस पण घुसवले असं कळलंय पण त्याच्यावरती मी आत्ता काही बोलणं योग्य नाही तूर्त जो विलंब लावला जातोय आतमध्ये गेल्यानंतर तुमचं नाव काय तुमच्या भावाचं नाव काय अरे दिलंय ना, ना, ना निवडणूक आयडी ते दिलेलं आहे मग फोन आत नेऊ नका मग तुम्ही मतदान करा जेव्हा सांगता तेव्हा तुम्ही सांगायला पाहिजे ना, काई -काई ना, का, ना का, की काय काय घेऊन यायला पाहिजे मोबाईल आणू नका मग करू नका फक्त बसल्या जागी तुम्ही बाजीरावपणा पाहा कशाला करता बरे ठीक आहे फोन आणूनही जरी सांगितला असेल तरी आत गेल्यावरती जो विलंब लागतोय तो विलंब हा त्याला क्षमा नाही करता येणार आणि माझं मला तर आता स्पष्ट असं दिसतंय की हा निवडणूक आयोगाच्या माध्यमातून खेळला जात असलेला अत्यंत नीच घाणेरडा खेळ आहे निवडणूक आयोग ही भाजपची चाकरी करते की काय असं म्हणायला याच्यात जरूर व्हावे होय पण